नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामींना रोज प्रार्थना कशी करावी आणि प्रार्थनेत काय शक्ती आहे, प्रार्थना केल्यावर काय अनुभूती येते. स्वामींना प्रार्थना तुम्ही कुठेही असाल तिथून आपण प्रार्थना करू शकतो. स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर येऊ द्यावी. आपण देवासमोर बसून हात जोडून प्रार्थना करू शकतो किंवा तुम्ही रात्री झोपताना पण प्रार्थना करू शकतात. आपल्या मनात महाराजांना जेव्हा एक महत्त्वाचं स्थान असतं आपल्या मनात आणि आपले स्वामी महाराज आपले सर्वस्व आहेत असं आपल्या मनात येतं, तेव्हा म्हणून आपण प्रार्थना करतो तेव्हा अंतःकरणापासून महाराजांना सांगायचं, महाराज तुम्ही माझे मायबाप आहात, मी तुमचं लेकरू आहे. आज मी तुम्हाला माझ्या मनात, माझ्या हृदयात, माझ्या शरीरातील रक्ताच्या थेंबा थेंबात तुमची शक्ती असू द्या. तुम्ही माझा हात धरला आहे, तुम्ही माझा बोट धरला आहे, तर स्वामीराया मी तुमचे पाय धरले आहेत. आणि ह्या जगात जे व्यक्ती स्वामींचे पाय धरतात त्याला आयुष्यात कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ येऊ देत नाही स्वामी. हे शाश्वत सत्य आहे. प्रार्थनेत खूप ताकद आहे. प्रार्थना करणे म्हणजे आपण आपल्या स्वामींना आतर्कतेने मारलेली हाक असते. मनात स्वामींबद्दल दृढ श्रद्धा असली तर स्वामी आपल्या एका हाकेला धावून येतात. स्वामींना प्रार्थना करताना सांगायचं की हे प्रभू, माझ्यासाठी काय योग्य आहे ते तुम्ही ठरवा, ते तुम्ही मला द्या. मला तुम्ही हवे आहात, मला तुमची कृपा हवी आहे, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. तुम्ही मला जसं ठेवाल तसं मी राहीन, पण माझं एकच मागणं आहे स्वामी, तुमच्याकडे माझं एकच मागणं आहे की तुम्ही मला तुमच्यापासून कधीच लांब करू नका. तुम्ही माझ्याकडून जी रोज सेवा करून घेत आहात ना स्वामी, त्या सेवेत कधीही खंड पडू देऊ नका. आणि सेवा करताना माझ्याकडनं काही चूक झाली तर मला तुमचं बाळ म्हणून क्षमा करा. मला चांगले विचार येऊ द्या, चांगली बुद्धी द्या, माझ्याकडून कोणाचं वाईट होऊ देऊ नका, मला नम्र भाव द्या. तुमची माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर सदैव तुमची कृपादृष्टी असू द्या. माझ्या मनात राग द्वेष येऊ देऊ नका. सर्वांशी नम्रतेने बोलण्याची मला सद्बुद्धी द्या. माझ्या मनात स्वामींना सांगायचं की मी मनुष्य आहे, माझ्या मनात लोकांबद्दल द्वेष होईल, वाईट विचार येतील, तर तेव्हा मला क्षमा करावी, मला सद्बुद्धी द्या. आपण आपल्या भावना फक्त आपण आपल्या स्वामींनाच, अगदी आपण आपल्या स्वामींना सांगू शकतो. स्वामींना सांगायचं, हे स्वामी राया, मी तुमचाच आहे, हे घर पण तुमचंच आहे. तुम्ही जे काही ठरवाल माझ्यासाठी, माझ्या भल्यासाठी, ते तुम्ही योग्य तुम्ही ते ठरवाल, हे मला पूर्ण तुमच्यावर विश्वास आहे. माझं मन कधीच विचलित होऊ देऊ नका.
माझ्याकडून ज्या काही चुका होत असतील त्या चुकांना आळा घाला. कोणाविषयी मनात तिरस्कार, द्वेष येऊ देऊ नका. येणाऱ्या संकटांपासून माझ्या परिवाराचे माझं रक्षण करा. माझ्या कुटुंबाचं सदैव रक्षण करा. माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला स्वामी सेवा करण्याची सद्बुद्धी द्या. माझं कुटुंब स्वामीमय होऊ द्या. माझ्या मनात चांगल्या इच्छा आहेत त्या नक्की पूर्ण होऊ द्या आणि वाईट विचारांना आळा घाला. अशी प्रार्थना आपण रोज स्वामींना झोपण्यापूर्वी करा किंवा सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण प्रार्थना करा किंवा इतर तुम्ही बाहेरही कुठे घराच्या बाहेर असाल तरी पण तुम्ही स्वामींना आपल्या मनातल्या मनात स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणून आपण स्वामींना प्रार्थना करू शकतो. आणि प्रार्थना अशी करून बघा, आपल्या आयुष्यात काय चमत्कार होऊ लागतील हे तुम्ही स्वतःच अनुभव घेऊन बघा. आणि आपले स्वामी महाराज खूप दयाळू आहेत. स्वामी महाराज आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. स्वामी महाराजांपर्यंत आपली अशी प्रार्थना केलेली नक्की पोचते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आपल्याला स्वामी महाराजांचा आपल्या कुटुंबावर, आपल्यावर खूप भरभरून आशीर्वाद असतो. म्हणून रोज आपण रात्री झोपण्यापूर्वी स्वामींना प्रार्थना करावी किंवा सकाळी देवपूजा झाल्यावर करावी, दिवसातनं 2-3 वेळा करावी, बाहेर निघताना करावी. घराच्या बाहेर आपण जेव्हा जातो तेव्हा आपण स्वामींना प्रार्थना करून, स्वामींना नमस्कार करून घराच्या बाहेर पडावं. अशी आपण रोज प्रार्थना केली तर स्वामी बघा आपल्या आयुष्यात काय चमत्कार होतील हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.